वाणी हळू, थरथरत्या आवाजात, रुद्र, मी चुकीचं केलं का? रुद्र काही बोलत नाही. श्वास जड होतो. डोळे बंद. वाणीच्या डोळ्यात अश्रू, पण धैर्याने. मी celebration साठी नाही केलं. मी तुम्हाला एकटं वाटू नये म्हणून केलं. रुद्र खूप हळू, वेदनेत, तुला कळत नाही वाणी. हा दिवस माझ्यासाठी खूप जड आहे. वाणी, का इतका दुखावतो तुम्हाला हा दिवस? रुद्रचे डो रुद्र डोळे उघडतो. डोळ्यात वेदना. आवाज तुटलेला. रुद्र, आजच्या दिवशी मी माझी आई गमावली माझ्यासमोर आणि मी काहीच करू शकलो नाही. वाणी हलकं हादरते. डोळ्यात वेदना. वाणी हळू, मनापासून, माफ करा. मला माहीत नव्हतं. रुद्र कडवट हसू, कोणालाच माहीत नसतं. मी कोणाला सांगत नाही. वाणी एक पाऊल पुढे येते. वाणी, पण आज तुम्ही सांगितलं म्हणजे तुम्ही मला दूर नाही ठेवलं. रुद्र तिच्याकडे पाहतो, शांत. रुद्र, मी लोकांना जवळ येऊ देत नाही. वाणी, कारण जे जवळ येतात ते निघून जातात. वाणी डोळ्यातून अश्रू, पण ठाम, मी जाणार नाही. रुद्र थोडा दचकल्यासारखा. रुद्र, तुला माहीत नाही, माझ्यासोबत राहणं सोपं नाहीये. वाणी हलकंसं स्मितहास्य करते. वाणी, तुम्ही कठोर आहात पण वाईट नाही. रागीट आहात पण एकटे आहात आणि एकटेपणाचं दुःख मला कळतं. क्षणभर शांतता पसरते. रुद्र हळू पण प्रामाणिक, तू का करतेस हे सगळं? माझ्यासाठी? वाणी थोडी नर्व्हस होत, पण डोळ्यात सत्य. वाणी हळूच, कारण तुमचं दुःख पाहवत नाही आणि तुम्ही हसलात तर मला शांत वाटतं. रुद्र तिच्याकडे पाहत राहतो. डोळ्यात सॉफ्टनेस. रुद्र हळूच, मी तुला दुखावलं? वाणी हलकेच मान हलवते. वाणी, दुखलं पण वाईट नाही वाटलं. कारण तुमच्या रागातही वेदना होती. रुद्रचा श्वास हलका होतो. रुद्र, मी थकलोय वाणी. वाणी एक पाऊल अजून जवळ जात. वाणी हळूच, मग एकटे राहू नका. क्षणभर दोघे एकमेकांकडे पाहतात. रुद्र हळूच तिचा हात पकडतो. मऊ आवाजात, thank you, आज माझ्यासोबत राहिल्याबद्दल. वाणीच्या डोळ्यात चमक येते. वाणी, नेहमीच राहीन. हलका वारा, फेरी लाईट्स चमकतात. रुद्र केककडे पाहतो. रुद्र, केक अजून वाचलाय का? वाणी हलकसं हसते अश्रूमधून. वाणी, हो, अजून आहे. विश करणार? रुद्र काही सेकंद शांत, मग लगेच, आईसाठी आणि तुझ्यासाठी. वाणी कॅन्डल्स पेटवते. त्या क्षणी दोघांच्या चेहऱ्यावर शांत स्मित हास्य होतं. रात्रीचं आकाश, तुटलेलं से डेकोरेशन. रुद्रचा राग आता पूर्ण शांत झालेला होता. चेहऱ्यावर थोडी थकलेली शांतता. वाणी हळू, मऊ आवाजात, कट करा. रुद्र तिच्याकडे पाहतो. यावेळी नकार नाही दिला त्याने. रुद्र, तू आहेस, मग करतो. वाणीच्या चेहऱ्यावर हलकं स्मित. रुद्र नाईफ घेतो. क्षणभर डोळे बंद करतो. रुद्र मनात, आई, आज मी ठीक आहे.
तो केक कट करतो. खाली जिन्यावर रुद्रचे डॅड शांत उभे, वरचं सगळं पाहत होते. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ओठांवर हलकं स्मित हास्य. डॅड मनातच, माझा मुलगा परत हसतोय. ते वर येत नाहीत. शांतपणे वळतात आणि खाली निघून जातात. रुद्र छोटासा केकचा तुकडा कापतो. तो वाणीकडे पाहतो. रुद्र, पहिला तुकडा तुझ्यासाठी. वाणी थोडी नर्व्हस होते, पण डोळ्यात आनंद. वाणी, हॅपी Birthday Rudra. Rudra हलकंसं स्मित करतो आणि केकचा तुकडा तिच्या ओठांजवळ धरतो. वाणी केक खाते. तिच्या ओठांवर थोडा क्रीम लागतो. रुद्र हलकंसं हसतो. वाणी लाजत, काय? रुद्र काही बोलत नाही. हळूच हाताने तिच्या ओठांवरचा क्रीम पुसतो. दोघांचे डोळे एकमेकांत अडकलेले. वारा मऊ. लाईट्स चमकतात. वाणी हलकेच दुसरा तुकडा कापते. वाणी, आता माझी टर्न. ती केकचा तुकडा रुद्रला भरवते. रुद्र तिच्याकडे पाहतच केक खातो. रुद्र, आज तू नसतीस तर? वाणी, मग? रुद्र, मी अजूनही एकटाच असतो. वाणीच्या डोळ्यात सॉफ्टनेस येते. वाणी, आता नाही. क्षणभर शांतता. रुद्र हलकाच तिचा हात पकडतो. यावेळी घट्ट नाही. रुद्र मऊ आवाजात, thank you, माझ्यासोबत राहिल्याबद्दल. वाणी मनापासून, नेहमी राहीन. हलका वारा, तिचे केस हलके उडतात. रुद्र अलगद तिच्या केसामागे सरकवतो. दोघे खूप जवळ होते. शब्द नाहीत, पण भावना होत्या स्पष्ट. आकाश शांत. रुद्र वाणीच्या खूप जवळ उभा. दोघांमध्ये फक्त श्वासांचं अंतर. वाणीच्या छातीत धडधड वाढलेली होती. हात थोडे थरथरत होते. डोळे खाली. तो क्षण खूप खोल, खूप जवळचा. वाणी अचानक हलकेच दूर होते. स्वतःला सावरत खाली वाकते. केकचा बॉक्स, कॅन्डल्स, रिबन्स सगळं हळूच गोळा करू लागते. पण रुद्रची नजर तिच्यावरच. शांत पण गडद. पहिल्यांदाच तो तिला इतकं बारकाईने पाहतोय. साडीचा मऊ पल्लू, सैल केस, हलकं काजळ आणि तिच्या चेहऱ्यावरचं ते साधं, खरं भाव. रुद्र मनात, मी आधी का नाही पाहिलं तिला? त्याच्या नजरेत हलकी ओढ, एक अनोळखी अट्रॅक्शन. वाणी अजूनही वाकलेली. केकचा तुकडा उचलताना तिचे हात थरथरतात. अचानक रुद्र तिच्याजवळ येतो. वाणीला त्याची चाहूल लागली होती, पण ती काही बोलत नाही. क्षणभर शांतता. मग रुद्र हळूच तिचा दंड पकडतो आणि तिला हलकेच स्वतःजवळ ओढतो. वाणी दचकते. डोळे मोठे होते. श्वास अडकलेला. दोघे खूप जवळ. रुद्र खूप हळू, मऊ आवाजात, तू आज माझ्यासाठी साडी नेसलीस? वाणीचा श्वास अजून वाढतो. डोळे खाली. गाल हलके गुलाबी. वाणी तुटक आवाजात, मी तसं काही नाही. फक्त आज खास दिवस होता. रुद्र तिच्याकडे पाहतच नजर खोल. रुद्र, माझ्यासाठी? वाणी हलकंसं मान हलवते. रुद्रचा श्वास थोडा जड होतो.
त्याच्या डोळ्यात वेगळीच सॉफ्टनेस. रुद्र, तू खूप सुंदर दिसतेस. वाणीचा श्वास थांबतोच. जणू डोळे वर. त्याच्या डोळ्यात, त्या नजरेत राग नाही, फक्त भावना. वाणी, रुद्र. पण शब्द अडकतात. रुद्र अजून थोडा जवळ येतो. त्याचा हात अजूनही तिच्या दंडावर. रुद्र, आज तू माझ्यासाठी जे केलंस, कोणीच केलं नव्हतं. वाणीच्या डोळ्यात पाणी येतं. पण भीती नाही. वाणी, मी फक्त तुम्हाला हसताना पाहायचं होतं. रुद्र हलकेच तिच्या केसाजवळ येतो, पण थांबतो. दोघांचा श्वास एकमेकांवर. शब्द कमी पडतात आणि दोन मनं पहिल्यांदाच एकमेकांकडे ओढली जात होती. रुद्र अजूनही वाणीच्या खूप जवळ. वाणीचा श्वास वाढलेला, डोळे थोडे घाबरलेले, पण दूर जाण्याची इच्छा नव्हती. रुद्र तिच्या डोळ्यांत पाहतो. रुद्र थरथरत्या आवाजात, वाणी, तू मला बदलतेस. वाणीचा श्वास अजून अडकतो. वाणी, रुद्र. पण शब्द हरवतात. क्षणभर शांतता पसरते. फक्त हृदयाची धडधड. रुद्र हळूच तिच्या गालाजवळ येतो. त्याचा हात तिच्या चेहऱ्यावर, अंगठा हलकेच तिच्या गालावरून सरकवतो. वाणीचे डोळे अलगद मिटतात. त्या क्षणी रुद्र हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. एक मऊ, भावनांनी भरलेलं किस. वाणीचा श्वास थरथरतो. हात हलकेच त्याच्या शर्टला पकडतात. रुद्र कपाळापासून हलकेच दूर होतो. पण यावेळी तो थांबत नाही. तो तिच्याकडे पाहतो, परवानगीसारखा. वाणीचे डोळे अजूनही मिटलेले. पण ती दूर जात नाही. रुद्र हळू, खूप हळू तिच्या ओठांजवळ येतो. क्षण थांबलेला. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि मग एक मऊ, हळूवार किस होते. रुद्रचे हात तिच्या कमरेभोवती आवळलेले होते. वाणीचा श्वास अडकतो. तिचे हात हलकेच त्याच्या खांद्यावर. त्या किसमध्ये राग नव्हता, फक्त वेदना, सांत्वन आणि वाढतं प्रेम. काही सेकंदांनी रुद्र हळूच दूर होतो. दोघांचे श्वास अजूनही जड, डोळे एकमेकांत हरवलेले. रुद्र हलकेच तिचं कपाळ स्वतःच्या कपाळाला टेकवतो. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.